स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान नवलनगर अध्यक्ष मनोज पाटील यांच्या वतीने राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर. धुळे तालुक्यातील नवलनगर येथील स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान नवलनगर, तालुका जिल्हा धुळे येथील अध्यक्ष स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान नवलनगर मनोज रामकृष्ण पाटील यांच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करीत असतात. त्यानिमित्तानेच आज देखील राजमाता जिजाऊ व युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तर या रक्तदान शिबिरात सकाळी 11 वाजेपर्यंत 60 ते 65 रक्तदात्यांनी रक्तदान केले. समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून असे अनेक समाजहित उपक्रम मनोज पाटील, अध्यक्ष मनोज पाटील हे राबवित असतात. रक्तदान हे श्रेष्ठ दान असून त्यानिमित्तानेच या ठिकाणी सध्या जिल्हा रुग्णालयात रक्ताचा तुटवडा भासत असल्याने या ठिकाणी रक्त संकलन करण्याचा ध्यास त्यांनी घेतला व संपूर्ण दिवसभरातून सकाळी 9 ते 5 पर्यंत भव्य रक्तदान शिबिरात 150हून अधिक रक्तदाते सहभागी होतील असा अंदाज असून त्यानिमित्ताने आज या ठिकाणी या भव्य रक्तदान शिबिराचं उद्घाटन माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले, शुभारंभ करण्यात आला. यावेळेस सुरुवातीला राजमाता जिजाऊ, युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर या रक्तदान शिबिरास सुरुवात झाली. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी आमदार कुणाल बाबा पाटील, स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान नवलनगरचे अध्यक्ष मनोज रामकृष्ण पाटील, माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील, उद्धव कुवर, रवींद्र पाटील, शकील शेख, सचिन पाटील, विलास गुजर, बबलू तात्या, अनिल पारखे, विक्रम जाधव, सुरेश पाटील, नवनीत पाटील, भोलेनाथ पाटील, विलास गुजर, आबा नांद्रे, भटू पाटील, निलेश माळी, हेमराज पाटील, संदीप सूर्यवंशी, किशोर खंडेराय, उत्कर्ष पाटील, संतोष पाटील, संजय पाटील, नाना पाटील, नंदलाल पाटील, प्रदीप पाटील या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत सदर हा भव्य रक्तदान शिबिर कार्यक्रम पार पडला. तर असे अनेक समाजहित उपक्रम यापुढे देखील असेच विविध उपक्रम राबविले जातील असा विश्वास या ठिकाणी स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान अध्यक्ष मनोज पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान नवलनगर अध्यक्ष मनोज पाटील यांनी आपल्या प्रतिक्रियेतून व्यक्त केला. तर मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदविल्याने या रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
आज रोजी माँसाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्ताने आपण रक्तदान शिबिर ठेवले होते. तर त्या अनुषंगाने आपल्या युवा दिनाच्या आणि युवा प्रेरित जेवढे युवा आहेत त्यांनी जे रक्तदान केलेलं आहे, 150 बॅगांचं रक्तदान होईल असा आमचा मानस आहे. पण आतापर्यंत 65 बॅग झाल्या आहेत. यानंतर रक्तदान हे श्रेष्ठदान म्हटलं जातं. तर याच्यात अजून काही भर कर म्हणजे वाढ होईल. झाल्यानंतर 5 वाजेपर्यंत, 9 ते 5 वाजेपर्यंत आपण कार्यक्रम ठेवलेला आहे.
कोणाच्या
वतीने म्हणजे फाउंडेशनच्या वतीने ना?
आमच्या स्वामी विवेकानंद प्रतिष्ठानतर्फे आयोजित केलेल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार बाबासाहेब कुणाल पाटील उपस्थित होते. त्यांच्या हस्ते रक्तदान शिबिराला सुरुवात झाली. प्रतिमेचे पूजन करण्यात आले.